येत्या रविवार 2 फेब्रुवारीला खासदार क्रीडा महोत्सवाचे समारोप SANAM बँडने होणार.
खासदार क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन माननीय नितीनजी गडकरी यांच्या शुभ हस्ते झालं आणि त्यानंतर जवळपास आता 20 दिवस नागपूर शहरात खासदार क्रीडा महोत्सव वेगवेगळ्या क्रीडांगणांवर 73 क्रीडांगणावरती हा महोत्सव चालला आणि या महोत्सवात जवळपास 78,000 खेळाडूंनी भाग घेतला. 1.5 करोड रुपयाचे पुरस्कार देखील यामध्ये माननीय नितीनजींच्या माध्यमातून वितरित झाले. छोटे गेम्स जे कधी होत नाही असे गेम्स देखील आता वाढत चाललेले आहे. जसं लगोरी असेल, देशी गेम आहे, त्याच्यानंतर आट्यापाट्या आहे. या गेम्समध्ये देखील टीम्स वाढणं सुरू झालेलं आहे. याचा अर्थ कुठेतरी मुलांमध्ये उत्साह हा आढळून येतो आहे आणि खासदार क्रीडा महोत्सवाची वाट आता सर्वजण बघतात आहे. विशेषतः दिव्यांग खेळाडूंचा जो 3 दिवसांचा उत्सव होता तो मोठ्या प्रमाणात पार पडला. जवळपास 3000 दिव्यांग खेळाडूंनी याच्यामध्ये भाग घेतला. आपल्या शहरामध्ये 3000 खेळाडू दिव्यांग खेळाडू आहेत हे आश्चर्याचं होतं, परंतु हे आता कळलेलं आहे की 3000 आहे. याचा अर्थ पुढच्या वर्षी हे वाढू देखील शकते. याशिवाय ज्येष्ठ नागरिकांचा क्रीडा महोत्सव झाला. वयाच्या 82-85 पासून तर 90 पर्यंत याच्यामध्ये भाग घेतला. लोकांनी अत्यंत कौतुकाने आणि अत्यंत उत्साहाने हा ज्येष्ठ नागरिकांचा क्रीडा महोत्सव पार पडला. गर्ल्स बॉक्स क्रिकेटमध्ये दरवर्षी टीम्स ह्या या वाढतात आहे. पहिले 40 होत्या, मग 45 झाल्या, मागच्या वेळेला 64 होत्या, आता 72 झाल्या. आता त्याच्यामध्येच आम्ही वयवर्ष 35च्या वरचं आणि 35च्या खालचं असा प्रकार करून देखील दोन्ही मिळून 72च्या वरती टीम्स याच्यामध्ये वाढल्या. एकंदरीत क्रीडा महोत्सवाने नागपूर शहरमध्ये वातावरण निर्मिती झाली होती. माननीय नितीनजी यामध्ये काही क्रीडांगणावरती वेळात वेळ काढून जाऊन आले, त्या ठिकाणी प्रोत्साहन दिलं, खेळाडूंच्या पाठीवरती हात ठेवला यामध्ये काही जखमी देखील खेळाडू झाले, त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये भरती केलं. 2 लाखाचा त्यांचा इन्शुरन्स देखील निघालेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं देखील काम याच्यामध्ये होणार आहे. या सर्व याच्यात आपली सर्वांची आम्हाला बरीच मदत झाली. काही ठिकाणी आम्ही कमी पडलो यावर्षी, पुढच्या वर्षी ती कमतरता आम्ही भरून काढू. विशेषतः स्कोअर देण्यामध्ये काही गेम्स नेहमीच मागे राहिलेत, त्या गेम्सच्या मागे लागून आम्ही आता ती कमतरता निश्चितपणे भरून काढू. 20 दिवसाचा क्रीडा महोत्सवाचा समापन उद्या 2 तारखेला सायंकाळी 5:30 वाजता महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत या क्रीडा महोत्सवाचे संकल्प ज्यांचा आहे आणि ज्यांनी क्रीडा महोत्सवामध्ये आमच्या सर्वांच्या पाठीमागे ताकदीने उभे राहतात असे माननीय नितीनजी गडकरी, महसूल मंत्री पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यातील दुसरे मंत्री आपल्या जिल्ह्यातले आशिष जयस्वाल हे देखील याला उपस्थित राहणार आहे. आणि हा समारोप झाला की विशेषतः लोकांना जे आकर्षण असतं, तरुणांना विशेषतः, तर सनम पुरी यांच्या SANAM बँडने याचा समारोप हा यशवंत स्टेडियमला होणार आहे. यामध्ये एक विशेष आकर्षण आपल्याला जे नोट दिली त्याच्यामध्ये लिहिलेलं नाही आहे की शीतल देवी म्हणून आहे, यंगेस्ट इंडियन पॅराऑलिम्पिक मेडलिस्ट आहे. हिचा विशेष असा आहे की आपण सर्वांनी बघणं आवश्यक आहे की ती आर्चरीमध्ये तिला 2023चा वर्ल्ड नंबर 1 एशियन आणि वर्ल्डमध्ये आर्चरीमध्ये तिने भरपूर मेडल्स घेतलेले आहे आणि ब्रॉन्झ मेडलिस्ट 2024ची आहे. ही आर्चरीमध्ये आहे, परंतु हिला हातही नाही आणि पायही नाही. असं असताना आर्चरीमध्ये तिला मेडल मिळाला आहे. तर शीतल देवी ही देखील नागपुरात येते आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि नागपूरकर खेळाडूंना त्यांच्यापासून प्रोत्साहन देखील मिळणार आहे.
कारण हातापायाने तुम्ही आम्ही धड असलेले क्रीडांगणावर जात नाही आणि अशी व्यक्ती ही अनेक मेडल्स जिंकते, तर हे कुठेतरी निश्चितपणे प्रेरणादायी आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून आम्ही आपणाला विनंती करतो की ही न्यूज देखील याच्यामध्ये आपल्या याच्यामध्ये ॲड करावी. त्याचप्रमाणे एक अजून आपल्याला दरवर्षी आम्ही क्रीडा महर्षी पुरस्कार जाहीर करत असतो. पहिले 5 वर्ष आम्ही क्रीडा महर्षी पुरस्कार जाहीर केला. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की शशांक मनोहर, मग भाऊ काणे, त्याच्यानंतर मग बबनराव तायवाडे, त्याच्यानंतर अटल बहादूर सिंग सरदार, त्याच्यानंतर विजय मुनीश्वर यांना आम्ही 5 लाख रुपयाचा पुरस्कार देत होतो. यावेळेला आमच्या कमिटीने बराच विचार केला, परंतु या 5 लोकांच्या रेंजचा कोणी व्यक्ती आम्हाला सापडला नाही. त्याच्यामुळे यावेळेला क्रीडा महर्षी पुरस्कारमध्ये आम्ही 2 वेगळे प्रकार केलेले आहे. एक क्रीडा संघटक. क्रीडा संघटक म्हणजे कोण, तर जो क्रीडा कुठल्याही टुर्नामेंट्स असेल त्याच्यामध्ये मदत करतो, सहकार्य करतो, क्रीडा संघटनांना एकत्र करायचा प्रयत्न करतो, असा एक पुरस्कार रुपये 51,000चा. त्याच्यानंतर क्रीडा संघटन, की जे क्रीडा संघटन मागच्या वेळेला देखील हा पुरस्कार आम्ही दिला होता सुभाष क्रीडा मंडळाला, यावेळेला देखील हा पुरस्कार आम्ही देतो आहे. क्रीडा संघटनमध्ये नागपुरातील 2 संस्थांमध्ये आम्ही हा विभाजित करतो आहे. एक मराठा लॉन्सर्स आणि दुसरं भारत व्यायामशाळा, या दोघांमध्ये हा पुरस्कार आम्ही विभाजित करतो आहे. म्हणजे 3 पुरस्कार याच्यामध्ये देतो आहे. एक क्रीडा संघटक म्हणून सुनील रायसोनी आहेत, दुसरं क्रीडा संघटन म्हणून मराठा लॉन्सर्स आणि भारत व्यायामशाळा. त्याचप्रमाणे क्रीडा प्रशिक्षकांमध्ये देखील रुपये 51,000चा पुरस्कार द्यावा असं आम्ही ठरवलं, ज्याच्यामध्ये 3 जणांना दरवर्षी हा पुरस्कार द्यावा. हे 3 क्रीडा प्रशिक्षक असावे. अनेक ठिकाणी क्रीडा प्रशिक्षक उत्कृष्ट काम करतात, स्वतःची मेहनत त्यांची असते, परंतु त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडत नाही. त्यामुळे यावेळी 3 क्रीडा प्रशिक्षकांना आम्ही हा पुरस्कार देतो आहे. एक मोहम्मद जिशान आर्चरीचे आहेत, दुसरे किरण माकोडे बॅडमिंटन, तिसरं विनय उपासनी दिव्यांग, दिव्यांग खेळाडूंचा जो संपूर्णतः महोत्सव असतो, याच्यामध्ये दिव्यांग खेळाडूंच्या शाळांपासून तर क्लबपर्यंत संपूर्ण काम विनय उपासने बघतात. तर ते असे 3 पुरस्कार आम्ही देतो. त्याचा एक प्रेस नोट येईल. त्याच्याशिवाय आम्ही वेगवेगळ्या गेम्समध्ये देत असतो. हा पुरस्कार रुपये 25,000, 31,000 रुपये आपण करतोय. 31,000 रुपये देऊन आपण करतोय. त्याची देखील लिस्ट या ठिकाणी आहे. सुनील भास्कर पांडे, आपल्याला लिस्ट मिळेल, मी फक्त वाचून दाखवतो. सुनील भास्कर पांडे आट्यापाट्या, हर्षल विलास चुटे योगा, सिया देवधर बास्केटबॉल, प्रांजल खोब्रागडे कुस्ती, रोहन गुरबानी बॅडमिंटन, मनीषा मडावी खो खो, नेहा ढबाळे ॲथलेटिक्स, मिताली भोयर मॅरेथॉन, मृणाली पांडे दिव्यांग बुद्धिबळ, काळे judo, Himani Gawande hockey, Ananya Naidu rifle, Kshitija Savarkar kabaddi, Rahnuma Alam Shaikh softball, Digvijay Admane swimming, Neel Hinge धनुर्विद्या, समीक्षा सिंग बॉक्सिंग, विवान सारोगी बुद्धिबळ, ईशान काळबांडे gymnastic, Kasturi Tamhankar skating, Yash Shukla football, Om Marshettiwar taekwondo, Shahnawaz Khan sepak takraw, Snehal Joshi triathlon, Rutika Raikar karate आणि निखिल लोखंडे कॅरम असे सर्वांचे ना क्रीडाभूषण पुरस्कार म्हणून आम्ही दरवर्षी देत असतो. पद्माकर चारमोडे आणि नागेश सहारे या ठिकाणी आणि माझे सहकारी सचिव डॉक्टर पियुष आंबुलकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे.